जांभे ग्रामस्थ म्हणतायत, दबावाखाली जिल्हा प्रशासनानं चुकीचा निर्णय दिल्यास गावकरी बायका पोरांसहित आंदोलन करणार. सातारा तालुक्यातील बहुचर्चित जांभे येथील 300 एकर जमिनीच्या बेकायदेशीर जमिनी खरेदी प्रकरणात अतिरिक्त जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांच्या दालनात मंगळवारी सुनावणी झाली. या प्रकरणामध्ये रमेश कावेडिया, युवराज कावेडिया, सविता कावेडिया व रिषा कावेडिया तसेच हिमांशू दिघावकर यांनी आपली कागदपत्र सादर केली. दरम्यान या प्रकरणातील अन्य 11 जणांनी कागदपत्र सादर करण्यासाठी संबंधितांनी जिल्हा प्रशासनाकडे पुरेसा वेळ मागितला असून या प्रकरणाची पुढील सुनावणी 15 जुलै 2025 रोजी होणार आहे. दरम्यान जांभे गावातील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात जिल्हाधिकारी कार्यालयात सुनावणीसाठी हजेरी लावली होती. यावेळी ग्रामस्थांनी या प्रकरणांमध्ये जिल्हा प्रशासनानं दबावाखाली येऊन चुकीचा निर्णय दिल्यास सर्व ग्रामस्थांनी या प्रकरणी बायका पोरांसहित आंदोलन करण्याचा इशारा यावेळी दिला. नेमकं काय म्हणतायत ग्रामस्थ, पाहूयात.
नाव गुलाबराव शिवराम कदम, मी राहणार जांबेचं. ही मूळ जमीन सर्वे नंबर 30 ही सर्वे नंबर 1 ते 60पर्यंत जांभे गावाला सर्वे नंबर आहेत आणि हा एकटाच नंबर कसा वेगळा चुकून राहिला गेला आणि मध्यंतरी लोक अशिक्षित असल्यामुळे लोकांच्या नावे व्हायला पाहिजे होता, तो चुकून राहिला गेला, त्याचा गैरफायदा उठवला गेला आणि तो अन्याय झालेला आहे गावावर. तो न्याय मिळावा गोरगरिबांना आणि तो आमचा फायदा होईल, अन्यथा आम्हाला ती जमीनच पाहिजे. जमिनीशिवाय कुठलाही आम्ही त्यांचं हे स्वीकारू शकत नाही. जमीन म्हणजे जमीनच पाहिजे आणि एवढ्या जनतेला ह्या जमिनीची गरज आहे. मुळात जमीन क्षेत्र जांभेगावला फार कमी आहे आणि हे आमचं आम्हाला मिळणार आहे आणि ते त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह चालतो. गाईगुरं चरतात, वरी नाचणीसारखी पिकं निघतात. अशा पद्धतीनं लोकांची उपजीविका चालण्याची तिथे मुख्य साधन आहे.
हा, मी उत्तम धोंडीबा सपकाळ, गाव जांभे. आज जवळजवळ आमची 300 एकरचा जे घोटाळा झालेला आहे त्याच्यासाठी आम्ही जवळजवळ सगळे ग्रामस्थ इथं त्या 300 एकरासाठी इथं आलेलो आहे. आणि आज आमची इथं कलेक्टर ऑफिसला आमची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये त्यांनी 8 दिवसाची अवधी दिलेली आहे. 8 दिवसाच्या अवधीमध्ये जर आमचं जर काही त्यांनी काढून दिलं नाही तर आम्ही हे आंदोलन करणार आहोत आणि करणार म्हणजे करणारच. लहान बायका पोरं सगळी घेऊन आम्ही आंदोलन करणार.
आमच्या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की जर आमच्या बाजूनं जर निर्णय झाला नाही, आम्ही काय जबरदस्ती करून आमच्या बाजूने निर्णय करा असं म्हणत नाही आहे. डॉक्युमेंट्स तरी सांगतायत, कागदपत्र सांगतायत की बाबा सदर जागा ही जांभे ग्रामस्थांची आहे. त्यामुळे आमचं एवढं स्पष्ट शासनाला म्हणणं आहे की जर तुम्ही निर्णय घ्यायला जर काचकुचरपणा केला तर मात्र आम्ही 100% आंदोलनाची पवित्रा घेऊ. मग ते आंदोलन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करायचं का गावामध्ये करायचं ते योग्य वेळ आम्ही ठरवू.
या सर्व प्रकरणी प्रसिद्ध उद्योजक रमेश कावेडिया यांच्याकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया मिळू शकली नाही. त्यामुळे जांभे येथील बहुचर्चित जमीन खरेदी विक्री प्रकरणी जिल्हावासियांचे पुढच्या सुनावणीत नेमकं काय होणार याकडे लक्ष लागून राहिलंय.